रुद्र एंटरटेनमेंट आणि गणराज स्टुडिओजतर्फे डंका हरिनामाचा हा चित्रपट 19 जुलै रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. गावातील मंदिरातून विठू माऊलीची मूर्ती चोरीला गेल्यानंतर गावकरी कोणती भूमिका घेतात याचा प्रवास या चित्रपटात मनोरंजक पद्धतीनं मांडण्यात आलाय, अशी माहिती दिग्दर्शक श्रेयस जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हरिपूर नावाच्या खेड्यातून विठ्ठलाची मूर्ती चोरीला जाते. त्यामुळं गावचं वैभव हरवल्याची भावना निर्माण होते. चोरीला गेलेल्या मूर्तीचा शोध गावकरी कसा घेतात त्याचा प्रवास डंका हरिनामाचा या चित्रपटात सादर करण्यात आलाय. 19 जुलैला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. चित्रपटाविषयी माहिती देण्यासाठी चित्रपटातील कलाकारांनी Kolhapur आत हजेरी लावली होती. चित्रपटात प्रमुख भूमिकेत सयाजी शिंदे, अनिकेत विश्वासराव, प्रियदर्शन जाधव, किरण गायकवाड, रसिका सुनील, अक्षया गुरव यांच्या भूमिका आहेत. रुद्र एंटरटेनमेंट आणि गणराज स्टुडिओज प्रस्तुत रवींद्र फड निर्मित या चित्रपटाचं दिग्दर्शन, कथा आणि संवाद लेखन श्रेयस जाधव यांनी केलंय. छायांकन प्रदीप खानविलकर तर संकलन आशिष म्हात्रे यांचं आहे. कला दिग्दर्शक म्हणून संदीप इनामके यांनी तर संगीताची जबाबदारी अभिनय जगताप यांनी सांभाळली आहे.
पण Kolhapur ने जरा आता चित्रीकरणासाठी पण जोर धरला पाहिजे. म्हणजे काय आपण म्हणू, सिरियल्सचं तर होतं आहे चित्रीकरण, पण सिनेमाचा पण जोर धरला पाहिजे. आम्ही फार कष्टाने बनवलेला सिनेमा आहे. त्या जाती धर्माचे लोक सगळे एकत्र आले आहेत, पण संपूर्ण अट्टहास विठुरायासाठी आहे. त्यामुळे जरूर चित्रपटगृहात जाऊन बघा 19 जुलैला. Thank you.
असं आम्ही त्रिकूट आहोत. मी, बॉबी, जना, म्हणजे सनी, बॉबी आणि जना. जना अनिकेत विश्वासराव प्ले करतो आहे, बॉबी प्रियदर्शन जाधव आणि मी सनी करतो आहे. तर गंमत खूप भारी आहे की आम्ही बॅकबोन आहोत त्या जनाचे आणि आत्तापर्यंत टीजरमध्ये कळलेलंच आहे लोकांना की चला आपण आपल्या विठुरायाला परत आणूयात. तर विठुराया हा आमचा मायबाप विठुराया गाव सोडून गेलेला आहे, विठ्ठलाची मूर्ती चोरीला गेलेली आहे आणि टीजरमध्ये एक वाक्य आहे की चला आपण विठुरायाला परत आणूया. तसं की आम्ही त्यासाठी आता काय काय करतोय हे सगळं चित्रपटगृहामध्ये बघायला मिळेल तुम्हाला.
नमस्कार, मी अनिकेत विश्वासराव. येत्या 19 जुलै 2024 रोजी माझी नवीन फिल्म डंका हरिनामाचा संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रदर्शित होते. सो मी Kolhapur करांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला विनंती करतो की चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा.
विठ्ठलाच्या भक्तीचा साक्षात्कार होऊन गावकरी कसे एकरूप होतात हे डंका हरिनामाचा चित्रपटात पाहायला मिळणार आहे.